नमस्कार मी मयुरी आणि आपण पाहत आहात संस्था न्यूज चोराडे तालुका खटाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चोराडे यांनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने विद्यार्थ्यांची पारंपरिक वेशभूषा करून दिंडी सोहळा संपन्न केलाय यावेळी विठ्ठल रखुमाई व वा वारकऱ्यांचा वेश परिधान करून विद्यार्थी ज्ञानोबा माऊली तुकाराम याचा गजर करीत गावातून दिंडी सोहळा संपन्न झालाय या उपक्रमातून विद्यार्थ्यांना धार्मिक एकात्मतेची भावना आपली संस्कृती याची जाणीव करण्याची आमचा प्रयत्न आहे असे प्रतिपादन मयुरी नळे यांनी व्यक्त केले यावेळी विद्यार्थी पालक ग्रामस्थ दिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते शाळा व्यवस्थापन समिती यांनी या उपक्रमाबद्दल शिक्षकांचं कौतुकही केले जिल्हा परिषद प्राप्तिक शाह कोहाडे यांची आषाढी दिंडी आहे याचा उद्देश आहे की मुलांना आषाढी वारीचं उद्देश समजावा सर्व स्रम समभाव त्यांना कळावा आणि मुलांना एक वारीतनं आनंद मिळावा हा उद्देश आहे आणि मुलांना त्यातनं आपल्या कला गुणांना वाव मिळावा यासाठी आषाढी वारी काढलेले आहेत नितीन कुलकर्णी सेवन स्टार न्यूज पुसे सावळी